मासुर्णे गावचे युवा नेते.
नमस्कार दादा, गाव कोणतं?
सातारा लिंब.
बैलाचं नाव?
संग्राम.
संग्राम. तर मित्रांनो, सातारा लिमचा संग्राम देखील चोराडे मैदानात दाखल झाल झालेला आहे. कुणाबरोबर आज काय टॉपचं नियोजन आहे? चालतंय मग, तुम्हाला शुभेच्छा.
ठीक आहे, धन्यवाद.
नमस्कार दादा, गाव कोणतं?
गाड्याकडे लक्ष द्या. नऊ वाजून बावीस मिनिटाला आपल्याला बदल दिलाय.
कोरेगाव. बैलाचं नाव?
एकूण आठ मिनिटं व्हायला आले, सात मिनिटं झाले, नऊ एकोणतीस झालाय.
मित्रांनो, कोरेगावचा लक्ष देखील चोराडे मैदानात दाखल झालेला आहे.
अजून दहा मिनिटांमध्ये आपण खाली पोहोचलं पाहिजे. पण नियोजन मासुर्णे गावचे युवा नेते आदरणीय पैलवान तुषारजी माने. चौथ्या पर्वातलं.
बैलाचं नाव? माळशिरसचा रुद्रा देखील मित्रांनो चोराडे मैदानात दाखल झालेला आहे. बैलाचं नाव? मित्रांनो, फलटण वाटाणा गावचा माऊली देखील चोराडे मैदानात दाखल झालेला आहे. मित्रांनो, पवन देखील चोराडे मैदानात दाखल झालेला आहे. ड वाद सात सात देखील चोराडे मैदानात दाखल झालेला आहे. हा, बैलाचं नाव?
राऊतवाडी. भीमाशेठ.
भीमा शेठ. राऊतवाडीचा भीमा शेठ देखील चोराडे मैदानात दाखल झालेला आहे.
गाडी मालक, चला गाड्या येऊ द्या.
मित्रांनो, शेनवडीकरांचा मेजर देखील चोराडे मैदानात दाखल झाला आहे.
सहा ते दहा वाले झुपा गाड्या.
बाब्या देखील चोराडे मैदानात दाखल झालेला आहे. मित्रांनो, काजू देखील चोराडे मैदानात दाखल झाला आहे. पंधरा पंचावन्न वादळ देखील चोराडे मैदानात दाखल झालं आहे.
वाजवला जातोय शेवटचा एक मिनिट बरं का बैलगाडी मालक. एक ते पाच वाले शेवटचा एक.
गाव कोणतं हो? बैलाचं नाव?
स्वामी.
मित्रांनो, पिंगळीचा स्वामी देखील चोराडे मैदानात दाखल झालेला आहे. मित्रांनो, महाराष्ट्र केसरी सोन्या उर्फ धोनी देखील चोराडे मैदानात दाखल झालेला आहे.